तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पिंपरी-चिंचवड शहर पोलीस शिपाई दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेचा भाग दोन. त्यातील आपण मराठी व्याकरण आणि जी केचा अभ्यास करत आहोत. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर आपल्याला प्रश्न प- अकरावा दिलेला आहे. अनुच्छेद तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने खालीलपैकी कोणता परिणाम झाला? त्यांनी खाली आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही पर्याय. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, अनुच्छेद तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने हे पुढील परिणाम झाले. तर जम्मू काश्मीरमध्ये बाहेर राज्यातील व्यक्तींना जमीन खरेदी करणे शक्य झाले. तर मित्रांनो, हे कलम रद्द करायच्या अगोदर, हे अनुच्छेद रद्द करायच्या अगोदर या राज्याच्या बाहेरील व्यक्ती, उदाहरणार्थ महाराष्ट्रामधील व्यक्ती जम्मू काश्मीरमध्ये जमीन खरेदी करू शकत नव्हती, परंतु हे अनुच्छेद रद्द केल्यामुळे ते आता जम्मू काश्मीरमध्ये देखील जमीन खरेदी करू शकते. तसेच संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरात देखील लागू होतात. तसेच जम्मू काश्मीरला देखील भारताचे इतर राज्याप्रमाणे दर्जा प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, कलम तीनशे सत्तर किंवा क- अनुच्छेद तीनशे सत्तर भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने हे पुढील परिणाम झालेले आहेत. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, अनुच्छेद तीनशे सत्तर हे रद्द होण्या अगोदर जर जम्मू काश्मीरमधील महिलेने बाहेरील व्यक्तीचे लग्न केले किंवा विवाह केला तर तिचे नागरिकत्व रद्द होत होते, परंतु हा हे अनुच्छेद रद्द केल्यामुळे ते आता कायम राहिलेले आहे. तसेच जम्मू काश्मीरसाठी वेगळी असलेली घटना आणि वेगळा असलेला ध्वज दोन्ही रद्द झाले. तसेच तेथील दुहेरी नागरिकत्व रद्द झालेले आहे. तर मित्रांनो, फक्त कलम तीनशे सत्तर वगळल्याने झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, श्री श्रीमती द्रौपदी मुर्मू भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंधराव्या. तर श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. द्रौपदी मुर्मू या त्या पहिल्या आहेत ज्या आदिवासी समाजातून आलेल्या राष्ट्रपती आहेत. तसेच सर्वात तरुण आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतर जन्मलेल्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. तर पहिल्या राष्ट्रपती आहेत प्रतिभाताई पाटील. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाओ म्हणजे छोडो भारत चळवळी दरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन आंदोलनाच्या बातम्या प्रसारित करण्याकरता कोणी सुरू केले? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी सामासिक शब्दाचा अयोग्य विग्रह असणारा पर्याय कोणता? पुढे त्यांनी आपल्याला पर्याय दिलेले आहेत. प्राप्त धन, त्याचा विग्रह होतो प्राप्त धन आहे ज्याला तो. पर्याय बी आहे पुरणपोळी, त्याचा विग्रह होतो पुरण घालून तयार केलेली पोळी. पर्याय सी आहे वनभोजन, त्याचा विग्रह आहे वनातील भोजन. आणि पर्याय क्रमांक डी आहे विटी दांडू, त्याचा विग्रह होतो विटी अथवा दांडू. तर मित्रांनो, याच्यात आपल्याला अयोग्य पर्याय शोधायचा आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विटी अथवा दांडू हा पर्याय चुकीचा असणार आहे. कारण का विटी आणि दांडू याचा विग्रह असणार आहे विटी आणि दांडू, म्हणजेच ते इतरत्र द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. वाक्य आपल्याला दिलेलं आहे, मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले. तर तोळे या शब्दाची आपल्याला मित्रांनो विभक्ती ओळखायची आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रथमा. तर तोळे या अधोरेखित शब्दाची विभक्ती आहे प्रथमा. तर तोळे हा शब्द तोळा या नामाचे अनेक वचन आहे. तोळे हा शब्द तोळा या नामाचे अनेक वचन आहे, त्याला कोणताही विभक्ती प्रत्यय लागलेला नाही, म्हणून ही प्रथमा विभक्ती आहे. तर कोणताही प्रत्यय नसलेली ही प्रथमा विभक्ती असते. कोणताही विभक्ती प्रत्यय नसलेली ही प्रथमा विभक्ती असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून यावे. वरील उदाहरणात कोणत्या वृत्तीचे आहे? नदीच्या किनारी नदीला म्हणावे, तुझे पूर माझ्या नसातून यावे. वरील उदाहरण कोणत्या वृत्तीचे आहे? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भुजंग प्रयात. तर वरील उदाहरण हे भुजंग प्रयात या वृत्तीचे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुलांनी थोरांचा आदर करावा या वाक्याचा प्रकार ओळखा.
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विद्यार्थी. तर मुलांनी थोरांचा आदर करावा या वाक्याचा प्रकार आहे विद्यार्थी. तर मित्रांनो, क्रियापदानुसार वाक्याचे चार प्रकार पडतात, ते कोणते कोणते आहेत? तर स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि संकेतार्थी. तर ते विद्यार्थी हे आपण कसं ओळखायचं? तर त्या विद्यार्थी या क्रियापदामध्ये विनंती, शक्यता, इच्छा, तर्क, कर्तव्य, योग्यता व्यक्त करणारी क्रियापदे विद्यार्थी वाक्याची असतात. तसेच वाक्याच्या शेवटी हे वा, वी, वे येते. काय येते? वा, वी, वे ही अक्षरे येतात. या ठिकाणी आलेलंच आहे करावा, म्हणून हे विद्यार्थी वाक्याचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या व दुसऱ्या पदाचा संबंध आहे तसा तिसऱ्या व चौथ्या पदाचा संबंध आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या उत्तराचा योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, यापैकी नाही. तर चंद्राचा पृथ्वीभोवती परिभ्रमण काळ हा सत्तावीस दिवस आहे. चंद्राचा पृथ्वीभोवती परिभ्रमण काळ हा किती दिवसाचा आहे? सत्तावीस दिवसाचा आहे. त्याचप्रमाणे पृथ्वीला सूर्याभोवती परिभ्रमण करण्यास तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट दिवस लागतात. तर हा पर्याय आपल्यापाशी उपलब्ध नाही, म्हणून यापैकी नाही हे उत्तराचं योग्य उत्तर असणार आहे. तीनशे सहासष्ट ऑब्लिक तीनशे पासष्ट जर हा पर्याय असता तर आपण डी हे उत्तर योग्य असे म्हटलं असतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. आकाशात ढग जमा झाले आणि पावसाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संयुक्त. तर वरील वाक्य हे संयुक्त आहे. तर ते कशावरनं ओळखले? तर प्रधानार्थ सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले जर वाक्य असेल तर ते संयुक्त वाक्य असते. म्हणजेच समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले विधान हे संयुक्त वाक्य असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता? भाववाचक नाम नसलेला शब्द कोणता असं आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे.
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मौर्य. तर मौर्य हे एक बलाढ्य साम्राज्याचे नाव असून ते विशेष नाम आहे. तर बाकीचे सर्व ही भाववाचक नामे आहेत. तर शौर्य हे शूरपासून तयार झालेले आहे. तसेच कौर्य हे क्रूर यापासून तयार झालेले आहे. तसेच धैर्यापासून धैर्य हे तयार झालेले आहे. म्हणून हे हे तीन भाववाचक नामे आहेत. तसेच मौर्य हे एक विशेष नाम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.